शिवसेना खासदार संजय राऊतांची सत्ताधाऱ्यांची गुंड प्रवृत्तीच्या लोकांसोबतची ट्विट मालिका अजूनही सुरूच आहे. आजही राऊतांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसंदर्भात नवा फोटोबॉम्ब टाकलाय. पण राऊतांनी शिंदेंचा आज कोणत्या गुंडासोबत फोटो टाकलाय आणि तो नेमका कोण आहे ते जाणून घेऊयात या व्हिडिओत. शिवसेनेत फूट पडल्यानंतर आणि आता राज्यातील गुन्हेगारी, गोळीबार, हल्ल्याच्या घटना वाढल्यानंतर शिवसेना ठाकरे गटाचे नेते आणि खासदार संजय राऊतांनी सत्ताधाऱ्यांविरुद्ध ट्विट मालिका सुरू केली आहे. त्यांचे चिरंजीव आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे गुंडांसोबतचे फोटो ट्विट करत सत्ताधाऱ्यांना धारेवर धरलंय. आजही राऊतांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा नाशकातील एका गुंडासोबतचा फोटो ट्विट केलाय आणि त्या फोटोला कॅप्शन देताना म्हटलंय, गृहमंत्री देवेंद्रजी यालाच म्हणतात गुंडांनी गुंडांसाठी चालवलेलं राज्य. नाशिक शहर परिसरात हत्या, अपहरण, दरोडे यासारखे गंभीर गुन्हे असलेला आदरणीय व्यंकट मोरे मुख्यमंत्र्यांसोबत आरामात सेल्फी घेत आहे. तुमचे मुख्यमंत्री देखील खुशीत आहेत. हे असे असल्यावर दोन पायांची कुत्र्याची पिल्लं नाहक मरणारच. हिंमत असेल तर मुख्यमंत्री त्यांचे बाळराजे यांच्या गुंडांशी असलेल्या संबंधांची चौकशी करण्यासाठी SIT स्थापन करा. हे ट्विट करताना राऊतांनी देवेंद्र फडणवीस, भाजप महाराष्ट्र, Eknath Shinde यांच्यासोबतच थेट केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनाही टॅग केलंय. तर राऊतांनी थेट नाव घेतलेल्या गुंड व्यंकट मोरेबद्दलही आपण जाणून घेऊयात. खरं तर राऊतांनी आज मुख्यमंत्र्यांचा जो फोटो टाकलाय त्यामध्ये जो व्यक्ती आहे मुख्यमंत्र्यांसोबत त्या व्यक्तीचं नाव आहे व्यंकटेश मोरे. हा व्यंकटेश मोरे नाशकातील भाजपचा पदाधिकारी आहे. त्याची पार्श्वभूमी गुन्हेगारी स्वरूपाची आहे. सांगायचं झालं तर हिवाळी अधिवेशनात नितेश राणेंनी सलीम कुत्ता प्रकरणातला एक व्हिडिओ विधिमंडळात सादर केला होता. या व्हिडिओत 2016 सालची एक पार्टी झालेली दिसते. ती पार्टी ही याच व्यंकटेश मोरेंनी आयोजित केली होती असा आरोप ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी केला होता. खरं तर व्यंकटेश मोरे हा पंचवटी अशोकस्तंभ परिसरातला एक सराईत गुन्हेगार आहे. पंचवटीतल्या भेळ विक्रेता सुनील वाघ खून प्रकरणात दोषी ठरवून त्याला 7 वर्षांची शिक्षाही झाली आहे. मोहन चांगले खून प्रकरणात सहभागी असल्याचा त्याच्यावर ठपका आहे. मोरेवर खून, दरोडा, लुटमार, खंडणी आदी गंभीर स्वरूपाचे 25 गुन्हे आहेत. गुणाजी जाधव आणि किशोर नागरे यांच्या खुनाचे गुन्हे देखील त्याच्यावर दाखल आहेत. खुनाच्या गुन्ह्यात खरं तर व्यंकटेश मोरेला जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली असली तरी सध्या तो जामिनावर बाहेर आहे. आणि असाच खुनाचा आरोपी असणारा हा व्यंकटेश मोरे भाजपचा पदाधिकारी आहे आणि त्याच्यासोबतच मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी फोटो काढलाय. आता राजकीयदृष्ट्या या व्यंकटेश मोरेबद्दल सांगायचं झालं तर या व्यंकटेश मोरेकडे जी जबाबदारी भाजपकडून देण्यात आलेली आहे ती म्हणजे लोकसभा संयोजक भारतीय जनता पार्टी कामगार मोर्चा नाशिक. ते भारतीय जनता पार्टी कामगार आघाडी माथाडी सेलचे शहराध्यक्ष आहेत.
ते अखिल भारतीय मराठा महासंघाचे नाशिकचे युवक जिल्हाध्यक्ष आहेत. अशोक स्तंभ साईबाबा मित्र मंडळाचे ते संस्थापक अध्यक्ष आहेत. त्यामुळे व्यंकटेश मोरे यांच्या फेसबुक पेजवर जर आपण गेलो तर तिथे सगळीकडे भगवं वातावरण, कमळ हे चिन्ह दिसून येतं. त्यामुळे राऊतांनी आपल्या ट्विट मालिकेत आज शिंदेंसोबतच एक प्रकारे भाजपवरही निशाणा साधलेला दिसतोय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.